अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव बस स्थानकावर एक भीषण दुर्घटना थोडक्यात टळली. कानेगाव वारी मार्गावर जाणाऱ्या एसटी बसने अचानक ब्रेक निकामी झाल्याने चालकाचे नियंत्रण सुटले आणि भरगर्दीत बस थेट फलाट क्रमांक पाचवर चढल्याची धक्कादायक घटना घडली. सुदैवाने या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र एका निष्पाप प्रवाशाला गंभीर दुखापत झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार कोपरगाव कानेगाव वारी ही बस बस स्थानकात येत असतानाच अचानक ब्रेक फेल झाले. चालकाने प्रसंगावधान राखून बस नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला, मात्र ब्रेक पूर्णतः निकामी झाल्याने बस भरधाव वेगाने फलाट क्रमांक पाचच्या दिशेने धावली आणि थेट कट्ट्यावर चढली. याचवेळी शाळा व महाविद्यालय सुटण्याची वेळ असल्याने बसस्थानकात प्रवासी, महिला व विद्यार्थ्यांची मोठी गर्दी होती. अचानक फलाटावर घुसलेल्या बसमुळे संपूर्ण परिसरात एकच पळापळ उडाली. या अपघातात बोकटे येथील रहिवासी रामनाथ खंडू तुरकणे यांना बसचा जोरदार धक्का बसून ते जखमी झाले. त्यांना तातडीने उपचारासाठी जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले. गर्दी असूनही मोठी जीवितहानी टळल्याने नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकला असला तरी आज नशीब चांगले होते, उद्या काय, असा सवाल उपस्थित होत आहे. बसचे ब्रेक फेल होणे ही अत्यंत गंभीर बाब असून हीच बस जर महामार्गावर किंवा वर्दळीच्या रस्त्यावर असती तर शेकडो प्रवाशांचे प्राण धोक्यात आले असते. मात्र एसटी प्रवाशाकडून बसेसच्या वेळेवर तपासणी व देखभाल करण्यात सातत्याने दुर्लक्ष होत असल्याचा आरोप नागरिक व प्रवासी करीत आहेत. तालुक्यात धावणाऱ्या अनेक बसेस कायम नादुरुस्त अवस्थेत असतात. ब्रेक, टायर, लाईट, दरवाजे यासारख्या अत्यावश्यक सुविधांकडे दुर्लक्ष केले जात असल्याने प्रवाशांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत असल्याचे चित्र आहे. कोपरगाव बस स्थानक परिसरात धुळीचे साम्राज्य असून या ठिकाणी चोरीच्या घटना कायम घडत असतात. प्रवाशांच्या मौल्यवान दागिने, वस्तू चोरीला जाण्याच्या तक्रारी वारंवार होत असतानाही बस आगार प्रशासन ठोस उपाययोजना करण्यात अपयशी ठरत असल्याचे चित्र आहे. सुरक्षेचा अभाव आणि ढिसाळ व्यवस्थापनामुळे प्रवाशांचा विश्वास उडत चालला आहे. या गंभीर घटनेनंतर वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून सखोल चौकशी होणार का? दोषींवर कठोर कारवाई केली जाणार का, असा सवाल संतप्त नागरिक व प्रवाशांकडून उपस्थित केला जात आहे. की नेहमीप्रमाणे काही दिवस चर्चा होऊन प्रकरण थंड बस्त्यात जाणार, अशी शंका व्यक्त केली जात आहे. प्रवाशांचे प्राण हे खेळण्याचे साधन नसून प्रशासनाने तात्काळ सर्व बसेसची तांत्रिक तपासणी करावी, दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करावी आणि प्रवाशांच्या सुरक्षेला प्राधान्य द्यावे, अशी जोरदार मागणी नागरिकांकडून होत आहे.